अकोट मतदारसंघात भाजपा महायुतीचे उमेदवार प्रकाश भारसाकळे यांनी स्वतःचेच सगळे जुने रेकॉर्ड तोडत त्र्याण्णव हजार तीनशे अडोतीस अशी रेकॉर्ड ब्रेक मते घेतली. त्यांनी आपले प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीचे महेश गणगणे यांचा अठरा हजार मतांनी पराभव केला. त्यानिमित्ताने हिवरखेड शहरामध्ये भाजपा महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जल्लोषात विजयी मिरवणूक काढली. नवनियुक्त आमदार प्रकाश भारसाकळे यांना मतदारसंघातील जनतेने भरगच्च मतांनी निवडून दिल्याबद्दल हिवरखेड शहरातील भाजपा महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सर्व मतदारांचा, लाडक्या बहिणींचे मनपूर्वक आभार मानले. विजयी रॅलीमध्ये रमेश दुतोंडे, महेंद्र भोपडे, अनिल कराळे, किरण सेदाणी, शहर अध्यक्ष प्रवीण येऊल, संदीप इंगळे, माजी सरपंच विनोद ढबाले, दिलीप नाठे, इस्राईल खान, फराद खान, अहमद भाई, बजरंग तिडके, संजय हिवराडे, एकनाथ भोपडे, रवी मानकर, बाळासाहेब नेरकर, नंदू राठी, संजय हिवराडे, अन्सारुद्दीन भाई, रवी वाकोडे इत्यादी भाजपा, शिंदे सेना, राष्ट्रीय काँग्रेस महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. MCN news मराठीकरिता बाळासाहेब नेरकर, हिवरखेड.